एका विषयावरती बोलणार आहे तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जी आपली पूर्वपरीक्षा आहे ती पूर्वपरीक्षा आता पुढे गेलेली आहे. तर मग पूर्वपरीक्षा आपली पुढे गेली आहे आणि नवीन तारीखसुद्धा आयोगानं आपल्याला दिलेली आहे. तर राज्यसेवाची नवीन तारीख आहे ती 25 ऑगस्ट आहे. आणि आता आपण एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे की परीक्षा पुढे गेलेली आहे, तर इथून पुढं आपली स्ट्रॅटर्जी कशी पाहिजे जेणेकरून जी येणारी जी तारीख असणार आहे परीक्षेची त्या तारखेपर्यंत आपण एक चांगल्या प्रकारे तो जो मिळालेला वेळ आहे तो वापरला पाहिजे. नाहीतर याच्या आधी पण परीक्षा एक दोनदा पुढे गेलेली आहे आणि आता परीक्षा 21 तारखेला होती तरीसुद्धा अनेकांना असं वाटत होतं की परीक्षा पुढे जावी, कारण मला अजून जरा जास्त दिवस मिळतील आणि मी अजून चांगली तयारी करेन आणि अजून चांगले मार्क आणेन, ही बऱ्यापैकी सगळ्यांची भावना होती. तर ही एक मोठी चूक म्हणावी लागेल, कारण परीक्षा आधी आपली 29 एप्रिलला होती, ती पुढं गेली आणि एप्रिलनंतर आपल्याला किती दिवस मिळाले, मे, जून आणि जुलैचा अर्धा, साधारणतः आपल्याला 2.5 महिने वेळ मिळाला होता. तरीसुद्धा अशी अवस्था आली की बाबा थोडी परीक्षा पुढे गेली तर बरं होईल. तर हे <clears throat> मोठी चूक आहे की असं व्हायला नाही पाहिजे. त्यामुळं ही जी आपण चूक केलेली आहे मागच्या काही 2-2.5 महिन्यांमध्ये, <clears throat> म्हणजे अनेकांचे मला मेसेजेस आले किंवा मी बोललो त्याच्यावर मला हे समजलं, तर आता ती चूक आपल्याला टाळायची आहे. त्यामुळं आपल्याला एक नवीन प्लान आपल्याकडे आता असला पाहिजे, कारण <clears throat> परीक्षा पुढं गेलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर एक वाक्य लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं वाक्य की आपली जी स्वप्न असतात, आपल्या स्वप्नांना अपयश मारत नाही, तर आपल्या स्वप्नांना भीती मारते. त्याचबरोबर आपण अधिक एक दोन गोष्टी आता ॲड करू शकतो की आपल्या स्वप्नांना अपयश मारत नाही तर भीती, आळस, दुर्लक्षितपणा आपण जे करतो आपल्या स्वप्नांकडं, त्या गोष्टी आपल्या स्वप्नांना मारतात. म्हणजे आपली स्वप्न सत्यामध्ये आणण्यासाठी आपणच जबाबदार आहोत आणि ती सत्यामध्ये न आणण्यासाठी सुद्धा आपणच जबाबदार आहोत. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की परीक्षा भले आपली पुढे गेली असली तरी एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये की ही एक मोठी संधी मिळाली, एक चांगली संधी मिळाली आपल्याला. आणि आता प्रत्येकाने एक गोष्ट करायची की मागच्या 4-2 दिवसामध्ये आपल्याला काय वाटत होतं की माझ्या कुठल्या गोष्टी अजून राहिल्या आहेत किंवा या गोष्टीकडे जरा दुर्लक्षितच होतं आहे, असं आपल्या प्रत्येकाला एक जाणवलं असेल. तर जो आपला सिलेबस आहे त्या सिलेबस तुम्ही समोर ठेवा, मग लक्षात येईल की चालू घडामोडीचा काही विषय आहे तो बऱ्यापैकी चांगला केला नव्हता किंवा त्याच्या नोट्स काढल्या नव्हत्या, किंवा इतिहास आहे, इतिहासामध्ये मी समाजसुधारक नीट पाहिले नाहीत किंवा प्राचीनचा भाग राहिला होता किंवा इतिहासाचा भारताचा जो स्वातंत्र्य लढा आहे तो भाग राहिला होता. आता इतिहासामध्ये ना एक गोष्ट दिसते की गोष्टी कालानुक्रमे लावा, म्हणजे साधारणतः 1885 ते 1947चा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये घडलेल्या ज्या घडामोडी आहेत त्या सिक्वेन्सने लावा, याच्यावरती दरवर्षीच्या एक्झामला क्वेश्चन आहे. तर ह्या गोष्टी आपल्या चुकतात का, तर आपण इतिहासाचा अभ्यास करत नाही, दुर्लक्ष करतो. तर आता वेळ मिळाला आहे तर आपण ती गोष्ट इतिहासाची करू शकतो. त्याचप्रमाणे राज्यघटना आहे. राज्यघटना तर असं की आपण आधी अभ्यास केलेला असतो, पण आता जाणवलं असेल अनेकांना की रिव्हिजन करताना बऱ्याचदा असं वाटलं असेल की ही गोष्ट मला आठवत नाही आहे, मी वाचली होती का, किंवा मग मला पेपर चांगला गेला असता का, माझी तयारी अशीच आहे राज्यघटनेची, असं मी आधी केलं होतं पण आता मागचे काही दिवस दुर्लक्ष झालं आहे, त्यामुळं मला आता कॉन्फिडन्स मिळत नाही राज्यघटनेमध्ये, असं सुद्धा अनेकांच्या बाबतीत झालेलं आहे. तर ही वेळ आहे आपल्याकडे साधारणतः किती दिवस मिळेल आपल्याला, तर या महिन्यातले साधारणतः एक 17 दिवस पकडूया जुलैमधले, आणि ऑगस्टचे जे आहेत ते 24 दिवस. तर 17 आणि 24 आहेत साधारणतः एक 42-43 दिवस साधारणतः आपल्याकडं आहेत. एक्झामला 42 दिवस इथून पुढं आहेत. त्यामुळे खूप असा मोठा वेळ मिळाला आहे. एक 4-2 दिवस आता मी आराम करतो, निवांत राहतो, अशा भानगडीत पडू नका. तर हा जो वेळ मिळाला आहे ना तो ह्या गोष्टींना वापरा. जसं की आपण राज्यघटनेबद्दल बोलत होतो की राज्यघटनाचे काही महत्त्वाचे टॉपिक्स राहिले होते किंवा रिव्हिजन नीटके झाल्यासारखं वाटत नसणे, किंवा अनेकांच्या बाबतीत ह्यावेळेस असं झालं की असा पुरेसा कॉन्फिडन्सच वाटत नाही ह्या पूर्वपरीक्षेला जाताना. अनेकांनी मला सांगितलं की यावेळेस पूर्वपरीक्षेला जाताना 10-12 दिवस जे उरले होते आता परीक्षेला, तेव्हा अनेकांची फिलिंग अशी होती की थोडं भीती वाटते, जरा कॉन्फिडन्स नाही आहे ह्यावेळेस, तर काय करायला पाहिजे. तर आता ही चूक झालेली आहे, तर ती सुधारायला आपल्याला वेळ मिळाला आहे, तर तो वेळ आपण त्याच्यासाठी वापरायचा आपल्याला. तर एक गोष्ट लक्षात घ्या आता की आपण जे 40 दिवस आहेत ना त्याच्यामध्ये दोन गोष्टीमध्ये विभाजन करू शकतो. 40 दिवसांचं दोन गोष्टी काय करायचं आपल्याला, तर रोज उद्यापासूनच आपल्याला सगळं स्टार्ट करायचं आहे, डोक्यात घ्या. तर 4-5 दिवस आराम करतो किंवा काहीतरी इतर गोष्टी करतो, या गोष्टी करू नका. तर पहिल्यांदा आपलं काय राहिलं आहे ते कागदावरती लिहा. म्हणजे यावेळेस माझं चालू घडामोडीकडे दुर्लक्ष झालं होतं, मागच्या 10-11 महिन्या करायच्या त्या मी 4च महिन्याच्या केल्या होत्या, तर ते लिहा. चालू घडामोडी राहिली किंवा विज्ञानकडे दुर्लक्ष आहे किंवा इतिहासाकडे दुर्लक्ष आहे किंवा राज्यघटनेची प्रॉपर रिव्हिजन नाही झाली किंवा इकॉनॉमीकडे दुर्लक्ष झालेलं आहे माझं, किंवा भूगोलचं आहे, भूगोल खूप डेप्थमध्ये येतो प्रीला, तो जरा करायचा राहिला होता. तर ह्या गोष्टी आधी लिहून ठेवा. एकच सेकंद. तर आपण म्हणत होतो की लिस्ट डाऊन करतो गोष्टी आपण. तर ज्या राहिलेले विषय आहेत ते लिस्ट डाऊन करा पहिली गोष्ट, आणि त्याला पहिल्यांदा प्रायोरिटी द्या. सकाळच्या सेशनमध्ये जे राहिलेले विषय आहेत त्याला प्रायोरिटी द्या. आणि दुपारचा जो सेशन असणार अभ्यासाचा आपला किंवा उरलेला अर्धा दिवस, त्याच्यामध्ये जे जुनं जे आहे ना त्याला परफेक्ट करा. म्हणजे समजा मी घटना मला चांगली असं पुरेसं कॉन्फिडन्स केली आपण, कॉन्फिडन्स नव्हता, तर घटनेला काही दिवस द्या. किंवा विज्ञान आहे, केलं होतं पण रिव्हिजन अशी परफेक्ट नव्हती वाटत, त्याला दिवस द्या अर्धा दिवस. किंवा अभ्यास केलता, रिव्हिजन पण केली ती, पण जुने प्रश्नपत्रिका फार पाहिले नव्हते यावेळेस मी, तर त्याला प्रिफरन्स द्या की जुन्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आधी, जुन्या प्रश्नपत्रिका. कारण पूर्वपरीक्षा अशी आहे ना, अभ्यास लागतो पण अभ्यासापेक्षा पूर्वपरीक्षेला कॉन्फिडन्स लागतो आणि जुन्या प्रश्नांवरती एक कमांड लागते किंवा काय प्रश्न सोडवायचे असतात, काय चुका करतो प्रश्नपत्रिकांमध्ये, हे आपल्याला आधी कळायला पाहिजे. तर त्याच्यासाठी ना PYQ analysis जे आहे मागच्या 4-5 वर्षाचं महत्त्वाचं आहे. ते क्वेश्चन पेपर प्रिंट मारले नसतील तर, आणि आता आयोगानं वेळ दिलेला आपल्याला, एक मोठी संधी आहे खरं तर. ही जी परीक्षा होती लास्ट एक्झाम होती, ज्याद्वारे आपण मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह जी आहे ती देऊ शकलो असतो. आणि अनेकांना असं होतं की काही गोष्टी राहिल्या आजच्या दिवशी आपण विचार केला तर काही गोष्टी आमच्या करायच्या राहिलेल्या आहेत, जसं की जुने प्रश्न करणे वगैरे, तर त्या करू शकतो आपण. 40-45 दिवस जे एक्स्ट्रा मिळाले आहेत त्याच्यामध्ये ते जे 4-5 वर्षाचे जुने पेपर आहेत ना आपले, ते व्यवस्थित ॲनालिसिस करा. आणि 13 ते 23 हे जे पेपर आहेत ते इतिहास, भूगोल, घटना हे जे स्टॅटिक विषय आहेत ना त्यांच्यासाठी ते व्यवस्थित करा, त्यांचे फॅक्ट्स लिहून काढा. रिपीट होतात क्वेश्चन, भरपूर क्वेश्चन रिपीट होतात, जसं की नद्यांवरचे क्वेश्चन किंवा काही पृथ्वीनिर्मिती सिद्धांत, अशा गोष्टी भरपूर रिपीट होत असतात, तर त्या करा.
ही झालं मग गोष्ट की बाबा आपलं काय करायचं आहे. त्यानंतर काही अशी पुस्तकं आहेत जी करायला पाहिजे ते आपण नाही केली. समजा तुम्हाला वाटतं की मी अभ्यास केला आहे बऱ्यापैकी आणि आता मी काय करू, कुठली पुस्तकं एक्स्ट्रा करू का, तर मग तुम्ही काय करू शकता, ल्युसेंटचं पुस्तक आहे, ल्युसेंटचं, त्याच्यामधून तुम्ही प्राचीन इतिहास करू शकता, भारताचा इतिहास करू शकता, भूगोल करू शकता. हे 2-3 विषय तुम्ही ल्युसेंटमधून खूप चांगल्या प्रकारे करू शकता. तुम्हाला वाटतं की वेळा भरपूर मी काय करू, तर ल्युसेंट करा. पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला खूप महत्त्वाचं मदत करू शकतं. तर ही एक गोष्ट झाली अभ्यासाबाबतीमध्ये. आता इन जनरल काय आहे, अभ्यासात आपण सिलेबस वाईज पण की आता ब्रेक घेणं हा पुढे गेले 4 दिवस मस्त ब्रेक घेतो, भरपूर दिवस आहेत, ही गोष्ट डोक्यातून काढा. MPSCच्या एक्झामला तुम्ही किती जरी अभ्यास केला, किती जरी अभ्यास केला तरी पेपरला जाताना एक फिलिंग असतेच की बाबा माझं कसं होईल वाटतंच. मग अशी जर स्थिती असते तर आपण मिळाले दिवस वाया घालवणं चुकीचं आहे. त्यानंतर आपल्या हातात नसलेल्या गोष्टीवर चर्चा करणं आता टाळायचं. पेपर पुढे गेलेले आहेत, काही लोक समर्थन करतील, काही लोक विरोध करतील किंवा कितीदा पुढे जायची असते एक्झाम, मेन्सला वेळ मिळणार नाही किंवा आमचे दिवस वाया चालले. ठीक आहे, आता जे आहे ते आहे ॲक्सेप्ट करायचं, त्या चर्चेत भाग घ्यायचा नाही, चर्चा सुरू करायची नाही आणि इतर काही गोष्टीमध्ये पडायचं नाही. पहिली गोष्ट ब्रेक घ्यायचा नाही, ही गोष्ट आपल्याला टाळायची आहे. आणि डोक्यात ठेवा की स्कोअर भारीच आणायचा आपल्याला. ही प्री आहे ना, ही शेवटची प्री आणि स्कोअर एक आकडा डोक्यात असणं गरजेचं आहे. म्हणजे कट ऑफ तेवढा लागेल असं काही मी सांगू शकत नाही, पण जुना कट ऑफ पाहता आपल्याला ना ते फायनल की वगैरे असे काही जरी भानगडी झाल्या तरी कमीत कमी 125 तरी स्कोअर आणलाच पाहिजे. आपण ओपनमधनं स्कोअर चांगला आणण्याचा विचार करा, भले आपण कॅटेगरीत बसू असो कशात बी बसू असं वाटत असेल ना, पण टार्गेट हाय ठेवा. 125+ मार्क आणले तर फायनल कीमध्ये काही जरी झालं तरी आपण पास होत असतो. तो एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि चांगला स्कोर आणायला काय करायला पाहिजे, तर हेच करायला पाहिजे की 40 दिवस आहेत, सिलेबसचा प्रत्येक मुद्दा आपल्याला कव्हर करायचा आहे आणि मागच्या 4 वर्षातले प्रश्न, ह्या गोष्टी सोडायच्याच नाहीत. एक गोष्ट सांगू तुम्हाला, करा आपलं हे MPSC booster YouTube channel आहे, ते सबस्क्राईब बघाल, तुमच्याकडनं ते मिस होणार नाही. आणि आपल्या तर्फे आपण काय करतोय, पूर्वपरीक्षेसाठी ना एक चांगल्या बॅचेस पण घेतोय. पूर्वपरीक्षा प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिसची बॅच आहे, 4 वर्षाचे पेपर्स अनालिसिस करून आपण घेतलेले आहेत. सायन्स आहे, सायन्स आपण खूप चांगल्या प्रकारे घेतलेला आहे सोप्या पद्धतीनं, ते करू शकता. कंबाईन प्री मेन सगळीकडे तुम्हाला सायन्सचा फायदा होईल. त्यानंतर GSची बॅच आहे आपली, राज्यघटना भूगोल इकॉनॉमी खूप डिटेलमध्ये घेतलेलं आपण. घटना भूगोलचा तर तुमच्या सगळ्याच एक्झामला फायदा होईल. इकॉनॉमी प्रीच्या दृष्टिकोनातून जेवढं सिलेबसला आहे तेवढंच इम्पॉर्टंट गोष्टी घेतल्या आहेत आपण, मागचे पेपर्स आणि सिलेबसचे मुद्दे. फापट पसारा टाळला. इकॉनॉमीचे 2-2 पुस्तकं बाजारात आहेत, पार्ट 1 पार्ट 2 1000 पानाची, ती काय करायची गरज नाही आहे. नेमकं काय करायचं सगळं आपण आपल्या बॅचमध्ये घेतलं, तुम्ही ते करू शकता. आणि आता सिलेबस पाहतो आपण तर चालू घडामोडीत आहे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्य या तीन लेवलच्या चालू घडामोडी. समजा तुम्ही चालू घडामोडी केल्यात आणि नोट्स काढल्या नसतील तर आता वेळ आहे, नोट्स काढा. चालू घडामोडी हा खूप मार्क्स देणारा विषय आजकाल बनलेला आहे. 15पैकी 12 तरी क्वेश्चन्स बरोबर मिनिमम आलेच पाहिजेत. भारताचा इतिहास, राष्ट्रीय चळवळ जी आहे आणि महाराष्ट्राच्या भारांशासह. महाराष्ट्राच्या भारांशामध्ये काय येतं, समाज सुधारकावर प्रश्न येताना दिसतात. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी आहे त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसतात. तर हे टॉपिक्स जर करायचे राहिले असतील तर ते नीट करा. त्याचबरोबर भारताचा इतिहास जो आहे तो त्याच्यामध्ये साधारणतः गांधीजींची जी चळवळ चालू होती 1920 पासूनच्या, तिथून भारत स्वतंत्र होईपर्यंत ह्या घडामोडी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर जहाल मवाळ यांचे काही कालखंड, त्यांचे काही दृष्टिकोन, त्यांच्यातल्या महत्त्वाच्या चळवळी, हे गोष्टी करणं गरजेचं आहे. क्रांतिकारक असतील तर त्यानंतर महत्त्वाची वृत्तपत्र, महत्त्वाची काही पुस्तकं, याचे काही टेबल्स असतील तर ते नीट बघून घ्या. इतिहाससुद्धा मार्क देतो, 15पैकी भले तिथं 12-13 येणार नाहीत, परंतु किमान 8-10 तरी 100% इतिहास आपल्याला देतो, किंवा जास्त आले तरी पण चांगलंच आहे, फक्त दुर्लक्ष करू नका इतिहासाला. त्यानंतर भूगोल जो आहे ना, भूगोल मार्क देणारा आहे विषय, परंतु जरा आवाका मोठा आहे भूगोलाचा. भूगोलामध्ये जगाचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल. जगाच्या भूगोलामध्ये पृथ्वी जी आहे आपली, पृथ्वीवर फोकस आहे साधारणतः. पृथ्वी निर्मितीचे सिद्धांत असतील, अक्षांश, रेखांश, जगातील प्रमुख महासागरे, समुद्र, समुद्रतळ रचना, ज्वालामुखी, भूकंप यासारखे अनेक डिटेलमध्ये टॉपिक आहेत. तर ते भूगोल चांगलं करा. आणि भूगोलमध्ये तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपली बॅच खूप परफेक्ट आहे, GSची बॅच आहे, त्यात भूगोल पण आहे. एकाच बॅचमध्ये आपण 3 विषय घेतो, तर तुम्ही तिथं करू शकता किंवा तुम्ही स्वतः जरी आधी केलं असेल तरी ते चांगल्या प्रकारे रिवाईज करा भूगोलचं. त्यानंतर भारताचा भूगोलच आहे. भारताच्या भूगोलमध्ये साधारणतः जम्मू काश्मीरमधल्या खिंडी असतील, तिथल्या नद्या असतील किंवा भारतातील महत्त्वाच्या डोंगररांगा, महत्त्वाच्या नद्या याच्यावरती आयोगाचा जरा फोकस दिसतो. दरवर्षी क्वेश्चन येतो आहे. धबधबे, अभयारण्य, राष्ट्रीय उद्यानं असे ऑब्जेक्टिव्ह लेवलचे क्वेश्चन याच्यावरती येत आहेत, रिपीट पण होत आहेत. तर ह्यात मार्क आले पाहिजेत. काही स्टेटमेंटसुद्धा भूगोलामध्ये पडत आहेत, मग त्याला कसं डील करायचं माहीत नसलं उत्तर कसं काढायचं आहे तुम्ही 4-5 वर्षाचे पेपर बघून करा किंवा आपली बॅच पण तुम्ही करू शकता. त्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये बेसिक क्वेश्चन येतात. महाराष्ट्राच्या डोंगररांगा ज्या आहेत, हरिश्चंद्र बालाघाट, त्यानंतर महादेव डोंगररांग, सातमाळा अजिंठा, त्याच्या आतल्या नद्या, त्यांचा सिक्वेन्स, या टाईपचे क्वेश्चन महाराष्ट्रावरती दरवर्षी येताना दिसत मागच्या 2-3 वर्षामध्ये. तर ते नीट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता राज्यघटनेमध्ये जर पाहिलं तर घटना निर्मिती जो टॉपिक आहे त्याचे काही फॅक्ट्स असतील तो म्हणा, किंवा मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व, त्यानंतर केंद्र सरकार, त्याच्यामधले राष्ट्रपती, त्यानंतर संसद, संसदेवरती दरवर्षी क्वेश्चन येतो आहे. संसदेच्या महत्त्वाच्या समित्या, त्यांची रचना, सदस्य संख्या याच्यामध्ये दरवर्षी क्वेश्चन आयोग टाकत आहे, तर ते नीट करा. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, कॅग, त्यानंतर महत्त्वाच्या काही घटना दुरुस्त्या, लेटेस्ट काही घटना दुरुस्त्या झाल्यात त्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. महिला आरक्षणासंबंधाची जी 106वी घटना दुरुस्ती आहे ती महत्त्वाची आहे. तर राज्यघटना जी आहे ना ते साधारणतः पुस्तकातले जे येत आहे, एक दोन क्वेश्चन आउट ऑफ बॉक्स येऊ शकतात राज्यघटनेमध्ये, पण 13 क्वेश्चन हे साधारणतः बुक्समधले दिसत आहेत, तर ते नीट करा. सार्वजनिक धोरण, हक्कविषयक प्रश्न, याच्यामध्ये काही पॉलिसीजवरती क्वेश्चन आलेले दिसत आहेत. तर युथ पॉलिसी असेल, महिला पॉलिसी असेल, यांचे किमान इयर तरी लक्षात पाहिजे, त्याच्यावरनं तरी काही ऑप्शन आपण एलिमिनेट करू शकतो किंवा थोडक्यात ती पॉलिसी पाहताल तर पहा. त्यानंतर पर्यावरण जो विषय, पर्यावरणावरती 5 क्वेश्चन येतात, सोपे क्वेश्चन असतात, 5 पैकी 4 मार्क्स इथं आपल्याला पडलेच पाहिजेत. 13 ते 23 पर्यावरणाचे सगळे क्वेश्चन्स बघून घ्या. एखादं बेसिक बुक्स पर्यावरणाचं वाचताल तर वाचा, कारण आता वेळ मिळाला आपल्याला. त्यानंतर आर्थिक व सामाजिक विकास, याच्यामध्ये शाश्वत विकास म्हणजे SDG जे आहे, SDG वरती दरवर्षी क्वेश्चन आहे. शाश्वत विकास म्हणजे काय याच्यावरती पण क्वेश्चन आहे. महत्त्वाच्या परिषदा झाल्या होत्या त्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. दारिद्र्यावरती जे काही सगळ्या समित्या झाल्या त्यांनी सुचवलेले काही आकडे, दारिद्र्याचे प्रकार, हे सोपा टॉपिक आहे. त्यानंतर समावेशनमध्ये योजनांवरती क्वेश्चन येतात. सरकारच्या ज्या काही योजना आहेत, साधारणतः 2014च्या पुढच्या जेवढ्या काही योजना आहेत, जनधन योजना वगैरे असेल, यासारखे क्वेश्चन, पेन्शनच्या योजना असतील त्याच्यावरती, इन्शुरन्सच्या योजना असतील त्याच्यावरती क्वेश्चन 100% येत आहेत. तर हे इकॉनॉमीमध्ये 15 क्वेश्चन आहेत, त्यातले 12-13 तरी बरोबर आले पाहिजेत. सोपा असतो इकॉनॉमीचा, फक्त क्वेश्चन थोडेसे समजायला अवघड असतात, परंतु एकदा तुम्हाला कळलं काय उत्तर मारायचं असतं आणि अभ्यास केवढा करायला पाहिजे तर तुम्हाला इकॉनॉमी 100% मार्क येतो. सामान्य विज्ञान 20 क्वेश्चन आहेत. अनेकांकडनं चूक अशी होती की खूप अवघड आहे म्हणून दुर्लक्ष होतं किंवा ह्यात मार्क आणतो म्हणून खूप अभ्यास केला जातो आणि दोन्हीमध्ये नुकसान होतं. तर याचा प्रिसाईज अभ्यास पाहिजे, जुने क्वेश्चन बघा, बेसिक गोष्टीवर फोकस करा. साधारण 7वी ते 10वीचे बुक्स आधी नीट करा, ते झालं तर 11वीचं करा, किंवा तुम्ही आधी जे बुक्स यूज केले ते नीट करा, पण सायन्स करा म्हणजे कराच. 20 पैकी साधारणतः सायन्सला आपल्याला ना कमीत कमी सायन्स 20 पैकी 12 तरी मार्क, 12 तरी क्वेश्चन आपले आले पाहिजेत. कारण जे 3 विषय आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, साधारण 3-4 3-4 क्वेश्चन बेसिक येतात सायन्सवरती आणि ते आपल्याला आले पाहिजेत बेसिक अभ्यासावरून, तर तिथं आपण मार्क आणले पाहिजे. आता पेपर तोंडावरती होते, 8-10 दिवसावरती परीक्षा होती आपली आणि आपल्याला असं फिलिंग होत होतं की माझं हे राहिले ते राहिले, त्यात सायन्स पण एक घटक असू शकतो की याची थोडीशी रिव्हिजन माझी मागे पडली आहे, तर आता वेळ आहे तर चांगली रिव्हिजन द्या. आणि एक लक्षात ठेवा की ही जी संधी आहे ना, ही अशी संधी परत येणार नाही. आणि हे इष्टापत्ती समजा पेपर पुढे गेले एक प्रकारे त्याला पॉझिटिव्हली घ्या की अजून 40 दिवस आपला एक्स्ट्रा मिळालेले आहेत. आणि आता कसं झालं आहे, आपण परीक्षेच्या तोंडावरती किमान मागच्या 10-15 दिवसात चांगला अभ्यास केला प्रत्येकानं, तर तो आता कॅरी करायचा आपल्याला, आता खंड पडू द्यायचा नाही आहे. आता कसं होतं, एखाद दुसऱ्या दिवस आपण रिलॅक्स राहिलो ना तर तीच सवय लागते आणि परत अजून extra relax, double extra relax होत जातो आणि अभ्यास पूर्णपणे तुटतो आपला. आणि मग 15-20 दिवस हातातनं कसं जातात कळत नाही, पुढे राहतात 20-25 दिवस, परत पेपरचं टेन्शन यायला चालू होतं, हे राहिलं ते राहिलं, हे करू का ते करू का, घटना वाचलेली आठवत नाही किंवा इतिहास केलाच नाही, अशा गोष्टी होतात आणि मग खूप प्रॉब्लेम होतात. मग नंतर परत वाटतं अरे पुढे जाईल का, अजून काय होईल का, अजून कुठला मुद्दा येईल का, जाईल का पुढं, मग 100 टेलिग्राम चॅनल बघत बस, वेळ वाया घाल, ह्या चक्रामध्ये आपण अडकून जातो. आणि लक्षात घ्या, मी आपल्या टेलिग्राम चॅनल पण सकाळी पोस्ट केली होती, आता पण तीच गोष्ट सांगतो की भले आता परीक्षा जरी पुढे गेली असली तरी आपण ह्या स्पर्धा परीक्षामध्ये क्षेत्रात आलो, याचा अर्थ करिअरचे आपण दुसरे पर्याय नाकारून इकडं आलो आहे. दुसरीकडे नोकरी आपण केली असती, नोकरी मिळवली असती, पण ती सोडून आपण इकडं आलो हे डोक्यात घ्या. इकडं आपण नोकरी मिळवायला आलो आहे आणि इथं भले पेपर पुढे गेले तरी रोजचा जो दिवसाचा आपला खर्च आहे तो आज काय बंद होणार नाही आहे. मेसमध्ये जाऊन जेवणार त्याचे पैसे द्यावे लागतील, चहा पिणारे त्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील, किंवा तुम्ही घरी जरी राहत असाल तरी आपण घरच्यांच्या पैशावरच जगतो हे लक्षात घ्या. त्यामुळे पेपर पुढे गेले आणि याचा अर्थ पुढचे दिवस मी वाया घालवत असेल तर ह्या गोष्टी डोक्यात घ्या की इथं आपण आलो कशाला. अजून एक स्पर्धा परीक्षा करायला आपण आपल्या मनानं आलो. 90% तरी मुलं माझ्या मते आपली एक इच्छा असते की मला पोस्ट पाहिजे, मला काहीतरी करायचं आहे, माझं करिअर असेल तेव्हा तरी मी अजून काही चांगलं कामं करू शकेन, अशा पण गोष्टी असतात. त्यासाठी आपण इकडं आलो आहे. आणि आता जर आपण असे दिवस वाया घालवत असू तर लक्षात घ्या, इथं आपल्या चॉईस नाही आलं. आपण कोणी आपल्या डोक्यावर बंदूक ठेवून नाही म्हणलं की चल तू स्पर्धा परीक्षा कर, चल तू अभ्यास कर, नाही. इथं आपण आपल्या चॉईस लावलं आहे, कोणी आपल्याला बंदूक नाही लावली, म्हणून इथं आपण आपल्या मर्जीनं तर अभ्यास आपण करणार, भले पेपर पुढे गेले तरी करणार. आणि एक लक्षात घ्या, दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी की काही लोक म्हणतात अरे 4-4 लाख मुलं असतात, 4-4 लाख फॉर्म, 200 जागा, 300 जागा, 400 जागा, कसं होईल आपलं, होत नाही, अवघड आहे असं म्हणतात. परंतु तिथे लक्षात घ्यायचं की आपण तो विचार करायचा नाही. आपण विचार करायचा मागच्या वर्षी कट ऑफ किती आहे, समजा 108 कट ऑफ आहे तर मला 120-25 मार्क पडायचे, मी पास होतो. मग 4 लाख फॉर्म असो ना 8 लाख फॉर्म असो, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय आहे, इथे स्पर्धा स्वतःशी आपण सांगितलं, परंतु असं असताना जर आपण आता 2-4 दिवस वाया घालवत असू आणि परत मिळाली संधी अजून तीच चुका करून वाया घालवत असू तर लक्षात घ्या, तुम्ही अभ्यास करणार नसाल पुढचे काही दिवस, पण महाराष्ट्रामध्ये असे अनेक मुलं असतात की ते अभ्यास करतात आणि तुमची संधी जाणार, पण ती तुम्ही होऊ देऊ नका अशी मी आशा करतो. अजून एक लक्षात घ्या, जे काही निकाल लागतात, कंबाईनचा निकाल लागला, राज्यसेवा मुख्यचा निकाल लागला, तिथं जर तुम्ही निकाल काढून पाहिला ना तर एका एका मार्कावरती 15-15, 20-20 पोरं कमीत कमी असतातच. कंबाईनच्या मेनच्या निकालावरती तर पुढे पुढे जसं जाल ना तुम्ही 130-32च्या खाली याल ना किंवा 134-35 मार्कावरती 100-100 मुलं तुम्हाला दिसू शकतात. तर एवढं एका मार्काने फरक पडतो. राज्यसेवेच्या निकालात 4-5 मार्क कमी पडले तर तुमचा रँक 100नी खाली जातो. रँक पॉईंट मार्कनी तुमची क्लास 1 गेलेली अशा अनेक तुम्ही निकालात बघू शकता. पॉईंट काही मार्काने तुमची पोस्टच गेली असं पण असतं. मग ऑप्टिंग आउट करायला पाहिजे, मग मी होईन असं, मग आपण ते दुसऱ्याच्या आशेवरती राहू लागतो. तर त्या गोष्टी टाळण्यासाठी हे दिवस आहेत, तर ह्याचा वापर आपण केलाच पाहिजे. अजून एक गोष्ट, राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे ना, हजारो मुलं, कमीत कमी 10,000 मुलं तरी निघतील ज्यांची 1 मार्क 2 मार्कने गेलेली आहे. तर असं लक्षात ठेवा की थोडक्या थोडक्यात जाणारी पण हजारो मुलं आहेत आणि त्यांनी मागच्या वेळेस त्यांना ते फटका बसला, त्यांना पोळलं आहे, तर ते सावधगिरीने अभ्यास करणार आहेत आता आणि ते पास होणार आहेत. मग अशा लोकांशी आपल्याला स्पर्धा कधी होते, जर आपण अभ्यास करत नाही, निवांत बसतो, तर मग मात्र ते स्पर्धेमध्ये आपल्याला मागं फेकतात आणि पुढं जातात. आणि आपल्याला जर ॲब्सोल्यूट स्पर्धा करायची, ॲब्सोल्यूट म्हणजे काय, अमुक अमुक एवढं कट ऑफची लाईन आहे, मी तेवढे मार्क पाडणार, संपला विषय. स्पर्धा मला काही देणं घेणं नाही. ह्याला मी ॲब्सोल्यूट स्पर्धा म्हणतो. जर ते करायचं असेल तर आपण आता अभ्यास केला पाहिजे. 44 दिवस आहेत, तर ते 44 दिवस आहेत ना, 44 दिवस सगळे वापरा, एकसुद्धा दिवस वाया घालवायचा नाही आपल्याला. हां, जर आज तुम्हाला वाटलं असेल की हा पुढं गेली थोडंसं, आज जरा निवांत बसतो, काहीतरी पुढचं प्लॅनिंग करतो 1.5 महिन्याचं, तर करा, हरकत नाही. आजचा इथनं पुढचे 5-6 तास तुम्ही समजा प्लॅनिंग केलं, उद्या काय करायचं ठरवलं आणि उद्यापासून करतो म्हणला तरी हरकत नाही, पण उद्यापासून स्टार्ट हे झालंच पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट आहे जे आहे, आपण आता पाहत होतो की आपली परीक्षा पुढे गेलेली आहे वगैरे, तर ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे मला तुम्हाला सांगायची आहे. ही एक संधी आपण मग पाहिलं आणि शेड्यूलमध्ये आपल्याला अभ्यासाचा बदल करायचा नाही आहे. तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता रोज काय करायचं आहे, मागच्या काही दिवसामध्ये पेपर तोंडावरती आला असताना अनेकांना स्ट्रेस वगैरे आला होता, तर ती ऑगस्टमध्ये होऊ नये म्हणून ना रोज स्वतःला वेळ द्या, फिरायला जा, ध्यान करा, मोटिवेशनल व्हिडिओ बघा, रोज बघा, हरकत नाही. फिरायला जाताना मागचे काही टॉपरचे व्हिडिओ बघत जा तुम्ही, त्याच्यानं फायदाच होतो. त्यानंतर काही तुमच्या समजा तुम्हाला जवळपास मंदिर आहे तिथं जाऊ शकता, तिथं जा, किंवा एखादा श्लोक वगैरे म्हणू शकता, रोज ऐकू शकता, तो ऐका, हनुमान चालीसा ऐका, काही पण असं जे तुम्हाला मनाला पॉझिटिव्हिटी देतील, एक चांगली एनर्जी देतील, त्या गोष्टी करा. याच्यानं काय होणार आहे, तुम्ही फ्लोमध्ये राहणार आहे. बरे एक्झाम पुढे जरी गेली ना तरी आपण आपल्या आपल्या फ्लोमध्ये राहायचं आहे, आपण आपल्या चौकटीत राहायचं आहे, आपण आपल्या कोशामध्ये राहायचं आहे, जेणेकरून आपण आपलं चांगलं करू. आणि आपण जर परीक्षा पुढे गेले म्हणून जर कुठेही फिरत राहिलो तर 4 लोकं भेटणार, काहीतरी टोचून प्रश्न विचारणार, पुढचे 4 दिवस आपले वाया जाणार. असं करू नका. स्वतःच्या मनाचा, शरीराचा विचार करा आणि करिअरचा पण विचार करा. आणि पावसाळी दिवस आहेत, उघड्यावरचे तळलेले पदार्थ वगैरे खा, हे का सांगतो, तर आता संधी मिळाली, 40 दिवस आहेत आणि त्यातले 10-15 दिवस आजारपणात घातले तर काय उपयोग नाही. त्यामुळं मनानं आणि शरीरानं फिट राहणं गरजेचं आहे. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर ही पूर्वपरीक्षा आता आपली पुढे जरी गेली असली तरी माझा एक सल्ला आहे की पूर्वचाच अभ्यास करा. मेन्सला ठीक आहे, मेन्स डिसेंबरमध्ये झाली आणि मेन्सला जर आहे तेवढाच वेळ राहिला आणि मग आता मेन्सचा मी विषय करू का असं तुम्हाला वाटत असेल तर माझ्या मते की तसं नाही करायला पाहिजे, पूर्वच परीक्षा करायला पाहिजे. पण एखादा म्हणत असेल की नाही नाही माझं खूपच झाले प्री, तर मी मेन्स करू का, मग अशा केसमध्ये तुम्ही करू शकता. पॉलिटीचे कायदे किंवा काय त्याचे नोट्स काढले आणि ते काढत बसा. ते कोणी करायचं आहे ज्याला एकदम आत्मविश्वास आहे की नाही एक 8 दिवस जर मी दिले आणि नंतर उरलेले 35 दिवसात मी प्री करू शकतो त्यांनी, बाकीच्यांनी प्री एक प्री करायचा आहे. आणि तुम्हाला यात काय मदत लागत असेल तर आपलं MPSC booster Telegram channel आहे, ते तुम्ही जॉईन करा. आपले काही बॅचेस पण आहेत, एकदम कमी पैशामध्ये आपण घेतोय बॅचेस, फायदा व्हावा म्हणून, त्या देखील तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.